Zee twenty-four News.
साहेब, हात जोडून विनंती आहे तुमची, प्लीज. ते पोरं मरणार, ऐका माझी, तुम्ही चला सांगते साक्षात माझा संते चला तिकडं समोर समोर तुम्ही पहा.
बुधवार गुरुवारची वेळ द्या.
बारा तारीख.
बरं बरं.
बारा तारीखला येऊ सर मी?
तुम्ही नका येऊ, आम्ही तिथे तर तिथे या.
हा हा या तिथं जागेवर येईल ना सर मी, पण मला जागेवर काही कमी जास्त झालं त्याची जबाबदार आपण असाल ना सर.
जागेवर.
हा मी देऊन देतो.
तुम्ही बाहेर थांबा, आम्ही आत जातो.
भायखळा येथील क्लेअर रोडवरील अति धोकादायक इमारत मसिनामध्ये रहिवाशांचा मुक्काम असून या इमारतीमध्ये सेंट्रल क्लासेस सुरू असून सकाळी आठ ते रात्री नऊ वाजेपर्यंत चारशे ते पाचशे विद्यार्थी क्लासेसला येत असतात. परंतु ही बिल्डिंग अजूनही रिकामी न केल्याने विद्यार्थ्यांचा, येथील नागरिकांचा जीव धोक्यात असून याबाबत सामाजिक कार्यकर्ते व सुनेरा जनजागृती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री संदीप वैद्य यांनी वारंवार म्हाडा महानगरपालिकेला तक्रार दिली तरीही त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नसून प्रशासन विद्यार्थ्यांच्या जीव जाण्याची प्रतीक्षा करत आहे का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते संदीप वैद्य विचारत आहेत. आणि म्हाडाचे परिमंडळ तीनचे उपमुख्य अभियंता के एल कारवटे हे उडवाउडवीची उत्तरे देत मोबाईल शूटिंग बंद करा असे बोलताना दिसत आहेत. परंतु संदीप वैद्य यांनी ठणकावून सांगितले की मोबाईल शूटिंग बंद होणार नाही, प्रश्न विचारत राहणार, जनहितार्थ लढत राहणार. पहा संपूर्ण बातमी आणि मांडा या बातमीबद्दल तुमचे रोखठोक बेधडक मत. बातमी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट्स आणि आपल्या हक्काचे channel Zee twenty four news आताच सबस्क्राईब करा.
डायरेक्ट कसं का नाही जाऊ शकत आपण?
डायरेक्ट म्हणजे ना ते बोलून ना ते.
मग का नाही चला ना, मी दाखवतो ना सर, मला भेटायचं तुम्हाला, त्यांना सांगा.
हॅलो, नाव तर सांगा, नाव सांगा ना.
संदीप वैद्य आले बघ, वाचून घ्या. मी तीन महिने झाले तक्रार करून, शिवनची नोटीस दिली आपल्या लोकांनी, ही बिल्डिंग कधी पडू शकते सर माहिती आहे तर त्याच्यावर कारवाई कधी करणार आपण?
हां, ते माहिती आहे. हम्म, हम्म.
सर, याचं रिपेरिंगचं काम स- आतमध्ये चालू आहे. रिपेरिंग झाल्यानंतर त्यांचं स- पुन्हा स्ट्रक्चर ऑडिट करून घेऊन त्याचा जो रिपोर्ट येईल त्यानुसार पुढील कारवाई करण्यासाठी अं, स- संबंधित एक्झिक्युटिव्हना सांगितलेलं आहे.
याच्यात बघ रे नवऱ्याचं कुठे चीफ इंजिनियर. हां, ते पटवारी.
आणि अं, ते खाली जो क्लास चालतो ना, त्या क्लासवाल्यांनी नोटीस दिलेली आहे इलेक्ट्रिक याच्याकडून आपल्या संबंधित
बस ना, बस ना, दोन. काय झालं? येते नका करू.
नाही ना, तुमच्याकडे जी आर असेल ते दाखवा मला.
Don't do this, don't do this.
नाही नाही सर, आपल्याकडे जी आर असेल मी जी आर दाखवतो.
दाखव ना.
शिंदे साहेब, हे टीव्ही ट्वेंटी फोर जी न्यूजचे संपादक आहे, त्यांच्याशी बोला, जी आर दाखवा त्यांना.
झी ट्वेंटी फोर
थांबा ना, हे बघू दे ना मग.
नाही, मी दाखवतो ना तुम्हाला. तुमच्याकडे G R well and good, आम्हाला पण द्या, आम्हाला पण कामात आहे.
नाही, तुम्ही आता दाखवताय ना जी आर.
मी दाखवतो.
आम्ही दाखवतो ना जी आर साहेब, का नाही?
काय मी कसं कशाला जी आर दाखवताय?
तुम्ही बोलतात ना न्यूज व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद नाही होणार.
हं.
एवढं पेपरमध्ये देऊनही आम्ही पुढारीला दिला, पुण्यनगरीला दिला, हा
हे काय, हे काय?
नाही, व्हिडिओ करून काय फ- फरक पडतो?
करू नये आता काय करणार, कंटाळले लोक.
ठीक आहे ना.
बाराशे तेराशे पोरं शिकतात साहेब क्लासेस मध्ये खाली.
ओके, ठीक ठीक ठीक,
बिल्डिंग पडली, म- कोणी कोसळली, मेला गेला, त्याची जबाबदारी घेतात का आपण, सांगा मला.
बरोबर.
जर तुम्ही घेत असाल केदारी साहेब, तर मला म्हणणं, मी त्या दिवशी पण काय बोललो, सर बघा इथं मुलं शिकतात, ते क्लासेस आहेत, तुम्ही याच्यावर लक्ष द्या.
संबंधित एक्झिक्युटिव्हना पाठवलं होतं, त्यांनी साईट व्हिजिट केली.
हो, पण किती तीन महिने झाले बघा ना सर.
तीन महिने आता आपण भेटून
दाखवा मला, चला.
आठ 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 आठवा महिन्याला टाकलंय मी सर तुमच्याकडे.
पंधरा दिवस जाऊ.
यांच्या यांची ना एक व्हिजिट किंवा एक मीटिंग हे ठेवा, कम मीटिंग ठेवा यांच्याबरोबर.
चालेल
कादिर साहेब, त्या दिवशी तुम्ही बोलवलं त्यांना.
ऐका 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 ऐका, आता आता मला बोलू देत.
हो हो बोला ना sir.
Don't talk with him, no, you talk with him.
हा ना, बोला ना तुम्ही. हो, बोला बोला.
याच्या अनुषंगानं तुम्ही आता हे घेऊन जे आलाय ना, ह्याची आपण एक व्हिजिट पण ठेवू आणि एक मीटिंग पण ठेवू.
हो हो हो
पण मीटिंग जेव्हा असेल ना तेव्हा तुम्ही प्रिपेअर्ड असाल, मीही प्रिपेअर्ड असेल.
सर, मीटिंगची काय गरज आहे माझी? ऐका ना, मला पेपर तरी द्या, माझे दाखवून तरी द्या. तुम्ही घेता ते पेपर. एक मिनिट थांबा ना जरा. सी वनची नोटीस मी दिली आहे का सर?
आता मी काय सांगितलं तुम्हाला, ह्याच्या पलीकडे तुम्हाला आणखीन काय प्रॉब्लेम काय?
ऐका ना दोन मिनिटं. नाही नाही, पलीकडे प्रॉब्लेम आहे सांगतो ना मी. सी वनची नोटीस आम्ही दिली आहे का?
हम्म.
आपणच दिली आहे त्यांना. काय दिली आहे? ते बिल्डिंग कधी पडू शकते म्हणून दिली आहे ना. मग त्याच्यावर का नाही तोडत ते बिल्डिंग? ते माझं म्हणणं विचारलंय तुम्हाला
त्यांनाही बोलून घेऊ ना आपण.
सर. प्लीज एक रिक्वेस्ट आहे, ऐका ना सर, असं ना मी मला नाही नाही मला नाही पाहिजे, मी
हे बघा, असं असं नका करू, म्हणजे सगळं तुम्हाला पाहिजे असं सगळं.
सर.
जनहितची गोष्ट करतोय.
सर, त्याच्यामध्ये एम एल सी फंडाअंतर्गत पैसे आले तर ते काम सुरू आहे त्याचं.
Whatever it may be, let us let us take his also opinion. No,
मला काय नाही, मी जनहितच्या गोष्ट करतो सर. माझ्या काय हेतू आहे का याच्यात, सांगा ना बरं
मला मान्य आहे, मान्य. याच्यात ना तुमचं जरी असलं नसलं तरी सगळ्यात दोन्ही बाजू एक
सर. माझा काही हेतू नाही. माझा हेतू कसला याच्यात? तुम्ही सी वनचा एवढा मोठा कटाव बोर्ड लावलाय तिकडे, नोटीस दिली पब्लिकला, तर माझा काय हेतू असणार आहे?
कुठले कुठला एक इंजिनियर आहे?
ई टू.
ठीक. तुम्ही असं करा, यांना एक वेळ द्या आणि त्या त्या त्यांनाही बोलवा, त्या मीटिंगचं पत्र काढा.
येस,
कादरी साहेबांना दोन तीन वेळा फोन केला मी, साहेब काय झालं त्याच्या विषयावर, काय झालं?
नाही, आता आता मी बोलतोय, माझ्याशी बोलताय ना तुम्ही, तर म्हणून आता काय झालं, आता पुढच्या आठवड्यातली एक वेळ द्या त्यांना,
हो, तुमच्या म्हणून तुमच्याकडे यायचे. हो,
चालेल.
एक व्हिजिट पण ठेवू आपण, आपण साईट पण बघू. मध्ये यांना वेळ द्या ना.
हां, बारा तारीख.
नेक्स्ट वीक साहेब सांगतात आपल्याला भेटायला. सी ची नोटीस लावली आहे साहेबांनी, बिल्डिंग कधी कोसळू शकते मित्रांनो.
हा,
आणि बाराशे चौदाशे पोरं दररोज क्लासेस शिकतात खाली. आता साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जातोय. साहेब, हात जोडून विनंती आहे तुमची, प्लीज. ते पोरं मरणार, ऐका माझी, तुम्ही चला सांगते साक्षात माझा सांगते चला तिकडं समोर समोर तुम्ही पहा.
याला वेळ द्या ना, ब- बुधवार गुरुवारची वेळ द्या.
बारा तारीख.
बारा तारीख.
बारा तारीखला येऊ सर मी?
येस,
तुम्ही नका येऊ, आम्ही तिथे येतो.
हा
तुम्हाला शक्य असलं तर तिथे या.
हा, या तिथं जागेवर येईल ना सर मी.
जागेवर
पण मला जागेवर काही कमी जास्त झालं त्याची जबाबदार आपण असाल ना सर. हा, मी लिहून देतो.
मग येऊ पण नका ना,
तुम्ही बाहेर थांबा, आम्ही आत जातो.
हा,
मग तुम्ही येऊ पण नका ना, मग तुम्ही दोन्हीकडनं कसं काय बोलता?
नवरीकडे नाही, कारण कसं असतं, ऐका ऐका काय चाललं, नाही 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 दोन्हीकडे नाही बोलत.
दोन्हीकडनं बोलू नका तुम्ही. तुम्ही अपडेट्स पाहिजेत म्हणून तुम्हाला तुम्ही इथं पाहिजे.
अहो सर ऐका ना, अपडेट नाही, मी मी पत्रकार.
Don't do this, don't do this. हे असं करू असं करू नका, असं
अरे असं कसं दोन दिवस म्हणजे मी
तुम्ही तुम्ही या
करू नका.
काय चुकीचं काय करतोय मी?
तर या, तुम्ही या तर या, तुम्ही
चुकीचं काय बोलतच नाही ना मी.
तुम्हाला शक्य असेल तर या.
या.
अहो सर, मी चुकीचंच बोलत नाही तुमच्याशी.
मी माझं काम नाही नाही तुम्ही शब्दांशब्द वाढवू नका.
मी शब्द वाढत नाही सर, मी एवढाच विचारतो, मी येऊन काय करणार तिकडं?
तुम्हाला शक्य असेल शक्य असेल तर या, न- नाही येऊ नका. तुम्ही दोन्हीकडनं अपडेट मागताय, दोन्हीकडनं ब- ब- कसं काय वाजवताय?
हा, मग मला फक्त हा हा आता तुम्ही मला तिथं बोलवणार सर, तुम्ही साक्षी आहे.
तुम्हाला अपडेट देण्यासाठी तिथं बोलवतोय.
हा चालेल ना, मी येईल, मला सांगा
तुम्हाला नसेल यायचं तर माझं काम मी करतो.
नका येऊ.
मला अपडेट कधी बारा तारखेला?
येस,
वेळ द्या त्यांना की
हा
नाही, आता आता झाली चर्चा झाली, आम्ही पत्र पण काढतो, त्या पत्राची कॉपी येणार आहे.
कधी बारा तारखेला. हा, बस बस, एक लेखी पत्र द्या त्यांना, मग त्या वेळेला ते हजर राहतील.
चालेल.
नाही राहिले तर चाललं, आमची काय कंपल्सरी नाही.
ते का ते राहिलं नाही राहिलं तरी आम्ही आम्ही आमचे काम करून घेऊ.
न राहील तरी आम्ही आमचं आम्ही काम करू,
नाही नाही राहिलं तुम्ही त्याच्यावर अं, हे देणार ना?
आम्ही आमचं काम करू.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. जय महाराष्ट्र.
Thank you.